वडाळ्यामध्ये प्रचार फेरीत जोरदार शक्ती प्रदर्शन. मुंबई वडाळा येथे महाविकास आघाडीच्या उबाठा गटाचे उमेदवार सौ.श्रध्दा श्रीधर जाधव या 186 विधानसभा मतदारसंघातून उभ्या असून सध्या त्यांचा प्रचार अगदी जोमात सुरू असून ठिकठिकाणी कॉर्नर सभा, रॅली या माध्यमातून मतदारांच्या गाठीभेटीवर भर देताना दिसत आहेत. तर श्रद्धा जाधव यांची लढत ही महायुतीचे भाजपा पक्षाचे श्रीयुत कालिदासजी कोळंबकर यांच्याशी खरी लढत होणार आहे. यावेळी वडाळ्यामध्ये प्रत्येक पक्षाचे कार्यकर्ते हे आपल्या विधानसभा निवडणुकीत आपल्या पक्षाला कसे मतदान मिळेल यासाठी प्रयत्न करताना दिसत आहेत. बीजे स्टारसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह कॅमेरामन चंपालाल मालीसह मुंबई वडाळा प्रतिनिधी अनिल सरवदे, मुंबई.
जाधव आपले शुभ आशीर्वाद घेण्याचा येत्या 20 तारखेला, येत्या 20 तारखेला होणाऱ्या वडाळा विधानसभा निवडणुकीमध्ये सौ श्रद्धाताई जाधव या प्रचंड बहुमताने विजयी करायचं आहे. प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, प्रिय मतदार बंधू आणि भगिनींनो, महाविकास आघाडी
अधिकृत उम्मीदवार श्रद्धाताई जाधव आपको मिलने आई हैं मित्रों. श्रद्धाताई जाधव आपका शुभ आशीर्वाद लेने आई हैं.